तर नमस्कार मित्रांनो, जर तुमचं चॅनल मोनोटाईज झालेलं असेल आणि तुम्हाला Google AdSense PIN आलेला असेल तर तो कसा या ठिकाणी जे आहे व्हेरीफाय करायचा आहे त्याची आज आपण माहिती घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला जे आहे तुमच्या चॅनल डॅशबोर्डवरती यायचं आहे YT स्टुडिओमध्ये. YT स्टुडिओमध्ये आल्यानंतर तुम्हाला यापैकी अर्नवरती जे आहे ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अर्न ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी अशा पद्धतीने दिसेल असा इंटरफेस. त्यानंतर तुम्हाला जे आहे या ठिकाणी गेट स्टार्टेडवरती जे आहे क्लिक करायचं आहे. गेट स्टार्टेडवरती क्लिक केल्यानंतर जे आहे तुम्हाला Google AdSense या साईटवरती येताल आणि या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे पेमेंट्सवरती. पेमेंट्समध्ये तुम्हाला व्हेरिफिकेशन चेकवरती क्लिक करायचं आहे आणि व्हेरिफिकेशन चेक केल्यानंतर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला 6 अंकी तुमचा डिजिट जो आहे या ठिकाणी टाकायचा आहे. तर तुम्हाला जो डिजिट आलेला आहे तुम्ही या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी एंटर केल्यानंतर तुम्हाला सबमिट यावरती क्लिक करायचं आहे आणि सबमिटवरती क्लिक केल्यानंतर थोडासा वेळ घेईल आणि या ठिकाणी बघू शकता ॲड्रेस व्हेरिफिकेशन जे आहे ते कंप्लीट झालेलं आहे. आणि मग नंतर बाकी तुम्ही पेमेंट मॅनेज टॅक्स इन्फोमध्ये जाऊन जे आहे आपले पेमेंट डिटेल्स वगैरे या ठिकाणी देऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही जे आहे व्हेरिफिकेशन जे आहे ॲडसेन्सचं ॲड्रेस व्हेरिफिकेशन जे आहे करू शकता. तर मित्रांनो इथपर्यंतच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.